पुढे जाऊया. शिंदेच्या शिवसेनेचे माजी आमदार सदा सरवणकर एका विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. विकास कामांसाठी निधी मिळत नाही अशी तक्रार विरोधी पक्षातील आमदार करत असतात, तर दुसरीकडे जिकडे विद्यमान आमदारांना दोन कोटी मिळतात, मात्र मी आमदार नसताना वीस कोटी मिळत आहेत असं म्हणत सदा सरवणकरांनी एकच खळबळ उडवून दिलेली आहे. त्यांच्या विधानामुळे नव्या वादाची आता ठिणगी पडली आहे आणि यावरून माहीम विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेश सावंत यांनी सरवणकरांवरती टीकेची तोफ डागली आहे. यापूर्वी आमदार असताना जर एवढा निधी मिळाला असेल तर तो कुठे गेला असा सवाल उपस्थित करत त्यांनी विधानसभा अध्यक्षांकडे चौकशीची मागणी केलेली आहे. विधानसभेच्या आमदारांना विकास कामांसाठी दोन कोटींपर्यंत निधी देण्याची तरतूद आहे, मग एका माजी आमदाराला कुठल्या अधिकारात वीस कोटींचा निधी दिला असा सवाल या निमित्ताने विरोधकांकडून केला जातोय. स्वतः उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांनी याबाबत आपल्याला कल्पना नसल्याचं म्हटलंय, तर शिवसेना मंत्र्यांकडूनही सारवासारव करण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं तर विकास कामांचा निधी हा विद्यमान लोकप्रतिनिधींना मिळत असतो. सद्यस्थितीत सदा सरवणकर हे आमदार नाहीत, त्यामुळे त्यांना कोणत्या अधिकारात निधी दिला जातोय असा सवाल विरोधकांनी उपस्थित केला आणि जोरदार हल्लाबोल केलाय.
पराभूत जरी असलं तरी सुद्धा आपलं जे नेतृत्व आहे म्हणजे फडणवीस साहेब म्हणा किंवा शिंदे साहेब असलेल्या आमदाराला दोन कोटी मिळाले तर मला नसताना सुद्धा वीस कोटी मिळत आहेत. आणि आजही तुम्हाला उद्घाटन करताना मी दिसतोय सगळीकडे. अर्थात समाधान म्हणजे माझा मुलगा आहे, हे लोक आणि शाखा प्रमुख आमचे, ही लोक जाऊन ही कामांची उद्घाटन करतात. कारण आपला पिंड आहे हा काम करण्याचा पिंड आहे. राजकारण करून आम्हाला कोणीतरी मानावं किंवा आपल्याला मतदान करावं अशी काही अपेक्षा नसते.
पडलेला आमदार असेल त्याला आत्ता वीस कोटी, मग जेव्हा तो अडीच तीन वर्ष ह्या सत्तेमध्ये होता त्यांना तर साठ सत्तर हजार कोटीचा निधी मिळाला असेल, तो निधी गेला कुठे? एवढा जर निधी आत्ता मिळत असेल तर तेव्हा नक्कीच मिळाला मिळाला असेल. तो जर माहीम विभागाचा खरोखर यांनी जर विकास करायचा ठरवला असता तर प्रत्येक बिल्डिंगमध्ये म्हणजे जाताना सोन्याचा मुलामा लावला असता तरी निधी उरला असता, एवढा निधी त्यांना मिळाला असेल, परंतु तो निधी गेला कुठे याची सखोल चौकशी विधानसभा अध्यक्षांनी करावी. एवढा पैसा त्यांनी विभागामध्ये पसरला होता, त्या पैसा पसरल्यामध्येच माजी आमदार घसरला आणि पडलेला होता.
मला असं वाटतं ज्याला काम करायचं असतं तो कसंही काम करतो, निधी उपलब्ध करून आणतो. आज महापालिका असून दे, एम एम आर डी असून दे, अनेक काम आहेत. आपल्याला निधी हवा असेल त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं लागतं. दरवेळेला आपल्याला भांडून निधी मिळत नाही. लोकांच्या समस्या जाणण्यासाठी आज लोकांमध्ये जायला लागतं. महेश सावंत हा सकाळपासून एक म्हणजे एक वेडा झालेला कुत्रा असतो अशा प्रकारे सकाळपासून भोगतोय. मी सकाळपासून बघितलं, आज तुझ्या माहीम विधानसभेमध्ये जर लोकांची कामं होत असतील तर त्यांनी प्रत्येकाने कौतुक करायला पाहिजे.
आमदारांना दोन कोटी रुपये देऊन माजी आमदारांना वीस कोटी देत असतील तर विशेष मर्जीच आहे त्यांच्यावर, असा त्याचा अर्थ होतो.
निधी दिला कसा जातो? निधी देण्याचा क्रायटेरिया तरी काय? वीस कोटी निधी देण्या इतकं सरवणकर किंवा सरवणकर सारख्या म्हणजे संजय शिरसाट वगैरे जे लोक आहेत ज्यांची कधी काळी जी काही संपत्ती होती ती आता साधारणतः पंचवीस पटीनं वाढलेली आहे. या लोकांना नेमका निधी कोणत्या क्रायटेरियाने दिला?
एवढा मोठा निधी माजी आमदार असतानाही येतो, परंतु विद्यमान आमदार विरोधी पक्षाचे आहेत म्हणून निधी येत नसेल तर एकूणच या सगळ्या संस्थेवर, एकूणच संविधानिक संस्थांवर आणि त्यातून येणाऱ्या या लोकप्रतिनिधींच्या जी मागणी आहे या मागणीवर एक फार मोठं प्रश्नचिन्ह असं उपस्थित होतं.